फ्रिजमध्ये ठेवताच आलं सुकतं, खराब होतं. या सोप्या टिप्स, महिनाभर आलं राहील फ्रेश. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, उष्णता वाढली की प्रत्येक पदार्थ लवकर खराब होतो. अन्न लवकर खराब होऊ नये म्हणून आपण फ्रीजमध्ये साठवून ठेवतो. अन्नाव्यतिरिक्त आपण भाज्या देखील फ्रीजमध्ये ठेवतो. भाज्या, फळे, कोथिंबीर, आलं, जिंजर, हिरवी मिरची आपण डब्यात ठेवतो. कोथिंबीरसोबत हिरवी मिरची आणि आलं देखील सुकून जाते. अशा वेळी आलं स्टोअर कसे करावे असा प्रश्न निर्माण होतो. आल्याचा छोटासा तुकडा पदार्थाची चव बदलते, ज्यामुळे चव दुप्पटीने वाढते. पण फ्रीजमध्ये आलं लवकर सुकते, ज्यामुळे आल्याची चवही बिघडते. आलं अधिक दिवस फ्रेश राहावे, टिकावे, शिवाय लवकर खराब होऊ नये असे वाटत असेल तर या पाच टिप्स फॉलो करा. यामुळे आलं अधिक दिवस फ्रेश टिकेल आणि राहील. नंबर तीन, बाजारातून आलं आणल्यानंतर धुवून घ्या. नंतर टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. अशा प्रकारे स्टोअर केल्याने त्याच्या भोवतीने ओलावा निर्माण होणार नाही, शिवाय अधिक दिवस फ्रेश राहील. नंबर चार, जर आपण आले जास्त प्रमाणात विकत घेतले असेल आणि ते वाया घालवायचे नसेल तर आल्याचे तुकडे करा. तुकडे केलेले आले हवाबंद डब्यात साठवून ठेवा. त्यात व्हिनेगर घाला. यामुळे महिनाभर आले खराब होणार नाही. नंबर पाच, आलं खराब होऊ नये असे वाटत असेल तर आल्याची पेस्ट करा. त्यात मीठ घाला, जेणेकरून आल्याची पेस्ट खराब होणार नाही. आपण तयार आल्याची पेस्ट एअरटाईट डब्यात भरून रेफ्रिजरेटरमध्ये ठेवू शकतात. नंबर सहा, आपण अधिक प्रमाणात आलं विकत आणलं असेल तर धुवून उन्हात सुकवण्यासाठी ठेवा. आलं वाळवल्यानंतर भाजून पावडर करा. तयार पावडर हवाबंद डब्यात स्टोअर करा. आपण आल्याची पावडर विविध पदार्थांमध्ये वापरू शकतो. नंबर सात, आपण आलं प्लॅस्टिकच्या झिपलॉकमध्ये देखील स्टोअर करू ठेवू शकतो. यात आठवडाभर फ्रेश राहील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.